गणरायाचं आगमन झालं, घरात आनंदाचं वातावरण आहे. पण लक्षात ठेवा, विसर्जनाआधी काही खास उपाय केले तर तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य आणि शांती कायम राहील. आज आपण पाहणार आहोत गणपती विसर्जनाआधी करायचे वीस महत्त्वाचे उपाय. शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती विसर्जनाआधी करायचे वीस महत्त्वाचे उपाय. विसर्जनापूर्वी गणपतीला मोदक व फळांचा नैवेद्य द्या. पिवळ्या फुलांची आरास करून अर्पण करा. गणपतीला एकवीस किंवा एकशे आठ दुर्वा अर्पण करणे शुभ मानले जाते. गणपतीसमोर उश ठेवून विसर्जन करावे. सुगंधित लाल कलरचे कापूर लावून आरती करावी. ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. विसर्जनाच्या वेळी मंत्रोच्चार करत मूर्ती सोडावी. घरातील सर्वांनी गणपतीसमोर नमस्कार करून आशीर्वाद घ्यावा. विसर्जनाला जाताना गूळ आणि तांदूळ सोबत घेऊन जावे. शक्यतो पर्यावरणपूरक मूर्तीच विसर्जनासाठी वापरावी. मूर्ती पाण्यात सोडण्यापूर्वी गंगाजल शिंपडावे. नारळ विसर्जन करताना मनोभावे प्रार्थना करावी. विसर्जनाआधी घर स्वच्छ करून दारावर स्वस्तिक काढावे. मूर्तीला ओवाळून फूल व अक्षता अर्पण करावी. नैवेद्यात मोदकासोबत शुद्ध तूप ठेवावे. गणपती देवाला निरोप देताना नवा हार अर्पण करावा. निरोप घेताना म्हणावे, पुढल्या वर्षी लवकर या. विसर्जनावेळी पानावर साखर ठेवून पाण्यात सोडावी. सोनं, पैसे पाण्यात सोडू नयेत. नारळ, फूल, दुर्वा सोडावीत. विसर्जनानंतर गोड खाऊन देवाची आठवण करावी. हे वीस उपाय विसर्जनाआधी जरूर करा. गणराया तुमच्या घरी सुख समृद्धी देवो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, मित्रांसोबत share करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तुम्हाला प्रश्न पडेल, लाल कापूर म्हणजे काय? लाल कापूर म्हणजे बाजारात मिळणारा कापूर, ज्यामध्ये लाल रंगाचं मिश्रण केलेलं असतं. तो सुगंधी असतो आणि धार्मिक कामासाठी वापरला जातो. दिसायला गडद लालसर रंगाचा असतो, सुगंधी असतो आणि लवकर पेटतो. आरती करताना किंवा पूजेत वापरतात. का वापरतात? लाल रंग हा मंगल आणि ऊर्जेचं प्रतीक मानलं जातं, म्हणून गणपती किंवा इतर देवतांच्या पूजेत लाल कापूर लावून आरती करतात. श्री स्वामी समर्थ.